नमस्कार, मी भगवंत कुलकर्णी. Parkhad Satya यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप स्वागत आहे. आजचा विषय म्हणजे कालच आपण मेधाताईंचा एक विषय घेतला होता की त्यांनी पुणे स्टेशनला पहिले थोरले बाजीराव पेशव्यांचं नाव द्यायचं म्हणून त्यांनी एक विषय मांडला होता आणि त्याच्यावर विरोध वगैरे झालेला आहे. त्याच्यावर आपण व्हिडिओ बन बनवलेले आहेत, बनवू पण पुढे आपण. पण त्याच्यावर काही लोकांनी, उबाठा सेनेच्या काही लोकांनी, उभा उबाठा सेनेच्या काही लोकांनी इथे त्यांच्यावर बॅनर लावले. म्हणजे आजचा विषय तोच की बाबा मे मेधाताई कुलकर्ण्यांचं विडंबन का? त्यांनी फक्त एक बाजीराव पेशव्यांचं नाव घेतलं म्हणून तुम्ही त्यांची एवढी हेटाळणी करतात. आणि हेटाळणी करण्याची लेवल काय? आज पुण्यामधला जनप्रतिनिधी मधला सगळ्यात सुशिक्षित जनप्रतिनिधी कोण असेल काय, तर तो सुशिक सुशिक नुसताच सुशिक्षित नाही आणि अभ्यासू जनप्रतिनिधी कोण असेल तर तो मेधाताई कुलकर्णी आहेत. आज त्यांना राज्यसभेवर तिकीट दिलं, त्यांना राज्यसभेवर तिकीट देऊन राज्यसभेमध्ये त्यांची भाषणं ऐका, किती मुद्देसूद भाषणं असतात. त्या मराठीत बोलणाऱ्या खासदार आहेत तिथे, तसंच हिंदीतसुद्धा बोलतात. जेव्हा वक्फ बोर्ड निर्माण झालं तेव्हा त्या जे पी सीमध्ये त्यांना स्थान होतं. संपूर्ण हिंदुस्थानामध्ये त्या वक्फ बोर्डच्या जे पी सीतर्फे त्या हिंडल्या, त्याचा अभ्यास केला. आज मला सांगा की जेवढे आज हे आहेत, काय म्हणतात त्याला, जनप्रतिनिधी, लोकप्रतिनिधी आहेत पुण्यातले, किती म किती माणूस एवढा विद्वान आहे? म्हणजे शैक्षणिकदृष्ट्या तर त्या सगळ्यात विद्वान आहेत, त्याच्यामध्ये काही दुमत नाही. काय आज त्या माझ्या माहितीप्रमाणे चार टर्म, चा हो चार टर्म माझ्यामध्ये त्या नगरसेविका होत्या आणि नगरसेविका अगदी सलग त्या जिंकून आलेल्या आहेत, चांगल्या मार्जिननी जिंकून आलेल्या आहेत, चांगलं काम करतात म्हणून जिंकून आलेले आहेत. त्याच्यानंतर त्या शिवसेनेच्या सिटिंग आमदाराला हरवून, म्हणजे लाखभर मताच्या वर त्याला हरवून त्या निवडून आलेल्या आहेत तिथे. काय एकोणीसशे सॉरी दोन हजार चौदा साली, दोन हजार एकोणीस साली त्यांचं तिकीट कापलं. त्यांना त्यावेळेस खूप लोकांनी सांगितलं की ताई तुम्ही पक्ष बदला आणि चंद्रकांत पाटलांच्या विरुद्ध उभे राहा उभ्या राहा, पण पक्षनिष्ठा, संघनिष्ठा म्हणून त्या बाई उभ्या राहिल्या नाहीत. तिच्या निष्ठेला काही हे नाही आहे. आणि आज एकही भाजपवाला त्यांच्या बाजूने उभा राहत नाही, चंद्रकांत पाटील त्यांच्या बाजूने बोलत नाहीत, मुरली मोहोळ त्यांच्या बाजूने बोलत नाहीत. त्यांना सांगता येत नाहीत ह्या लोकांना की तुम्ही हे करतात हे चुकीचं आहे.
पुण्यातलं भाजप अध्यक्ष पण त्यांच्या बाजूनी बोल उभा राहत नाही की ही जी हे आहे, तुम्ही तुमच्या पक्षाचे म्हणून नाही, पण एका स्त्रीचं असं विडंबन होत असताना ती पण तुमच्याच पक्षाची आणि तुम्ही गप्प आहात सगळे. म्हणजे मला भाजपच्याही लोकांचं मला आश्चर्य वाटतं की हे असे गप्प का? तुम्ही आज एवढी ती बाई हुशार, ती एवढे प्रश्न मांडते, तुमच्या पुण्याचं ते एक चांगलं नेतृत्व आहे आणि आज तिच्यावर एवढी टीका टिंगल होत असताना एकही भाजपचा पदाधिकारी उभ हे राहत नाही, हे येत नाही. आज मला पृथ्वी पृथ्वीराज सुतार, शशिकांत भाऊ सुतार, चंद्रकांत मोकाटे जे उबाठाचे हे सगळे नेते आहेत या कोथरूडमधलेच, काय आज तुम्ही मला सांगा की तुम्ही निवडून येतात या कोथरूडकरांच्या मतांवर, काय आज तुमच्या कोथरूडची जी अस्मिता आहे, सांस्कृतिक अस्मिता आहे, तिथे या गोष्टी होतात आणि तुम्ही को सगळे गप्प. उद्धव ठाकरेंनी सुद्धा याचा निषेध केलेला नाही आहे, ती तर त्यांची संस्कृतीच आहे. म्हणजे हे असं नाही करणं आणि गप्प बसणं ही तर आज त्यांच्या म्हणजे त्यांच्या व्यासपीठावरनं काय काय बोललं जातं, त्यामुळे त्यांच्याकडनं मी फार अपेक्षा करत नाही, पण मी शशिकांत सुतारांकडनं ही अपेक्षा करतो, पृथ्वीराज सुतारांकडनं ही अपेक्षा करतो, चंद्रकांत मोकाट्यांकडनं मी ही अपेक्षा करतो. का नाही कोणी बोलत या याच्यावर? आज बाजीराव पेशव्यांचं नाव म्हणजे काय, बाजीराव पेशवे काही साधा माणूस नाही. तुम्हाला नाव द्यायचं नसेल तर तुमचे हे असू शकतात, पण एखाद्या आपण पुण पुण्यनगरी ही सुसंस्कृत नगरी म्हणतो आपण, ही शिक्षणाचं माहेरघर म्हणतो आपण, ऑटोमोबाईलचं क्लस्टर म्हणतो, इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीचं आपण भक्कम पाया म्हणतो इथे. आणखीन अशा सुसंस्कृत नगरीमध्ये हे असे असंस्कृत लोक कसे राहतात? आणि अशा असंस्कृत लोकांना कुठलाही सुसंस्कृत लोकप्रतिनिधी, म्हणजे मी भाजपच्या प्रतिनिधींना तरी सुसंस्कृत म्हणतो नक्कीच, लोकप्रतिनिधी याच्यावर काही बोलत नाही. मला आश्चर्य वाटलं म्हणजे धीरज भाऊ धीरज भाऊ पण याच्यावर काही बोलले नाहीत. धीरज घाट्यांनी तर याच्यावर आज भाजपच्या अस्मितेचा प्रश्न आहे. इतक्या खालच्या स्तरावर त्या बाईवर तुम्ही बोलला आणखीन तुम्ही सगळे गप्प. आणि का तिचं विडंबन? आणि मस्तानीचं तरी विडंबन का?
आज बुधवार पेठेमध्ये आपल्या पुण्याची ग्रामदेवता आहे आणि तुम्ही काय म्हणतात? दगडूशेठ हलवाई बुधवार पेठेमध्ये आहे, दत्त मंदिर बुधवार पेठेमध्ये आहे, विष्णू मंदिर, बालाजीचं मंदिर बुधवार पेठेमध्ये आहे, सकाळचं ऑफिस बुधवार पेठेमध्ये आहे, ससा सकाळ जो पुण्याचा सुसंस्कृत पेपर मानला जातो तो बुधवार पेठेमध्ये आहे. आणि बुधवार पेठेचं नाव मस्तानीबाई, अरे काय तुमची म्हणजे हां, आता ज्यांनी लिहिलेलं आहे ना त्यांची मेधा कुलकर्णीच्या कुठल्याच लेवलला जाऊन बोलण्याची पात्रता नाही. म्हणजे त्यांनी एखाद्याने मेधा कुलकर्णींच्या विरुद्ध उभं राहून किंवा एक कुठल्या तरी याच्यावर तार्किक विव हे करावं, अभ्यास तर शून्य आहे त्यांचा. पण आज आपल्या ह्याच्यामध्ये, आणि हे शिवाजी महाराजांचे शिवाजी महाराजांचं नाव घेतात, शिवसेना, शिवाजी महाराजांची ही सेना, ज्या शिवाजी महाराजांनी बायक स्त्रियांचा कायम सन्मान केलेला आहे त्या शिवाजी महाराजांची ही शि म्हणजे हे तुम्ही शिवाजी महाराजांचं नाव बदनाम करता त्याच्यामध्ये. आज हिंदू संस्कृतीमध्ये बाईला किती महत्त्व आहे, मातेला किती महत्त्व आहे, बहिणीला किती महत्त्व आहे, आणि तुम्ही एका अशा बाईला तुम्ही काय ब बदनाम करतात, आणि ते पण चुकीचं. फक्त तिने काय म्हटलं तर बाजीराव पेशव्यांचं नाव द्या. बाजीराव पेशवे म्हणजे काय, कुठे कोणी दाऊद बिऊद आहे का? अहो, बाजीराव पेशवे नसते तर आज तुम्ही आम्ही हिंदूंची नावं लावू शकलो नसतो. आज शिवाजी महाराज असते तर ह्या ज्या लोकांनी हे विडंबन केलेलं आहे काय, त्यांना कुठली शिक्षा दिली असती? खंडोजी खोपड्यांना काय शिक्षा दिली होती त्यांनी, हे लक्षात ठेवा. आणि शिवसेना नाव, शिवसेनेच्या बॅनरखाली तुम्ही हे करतायत, तुम्ही बाळासाहेब ठाकरेंना तुम्ही बदनाम करतायत. त्यामुळे हे तुम्ही एखाद्या बाईचं असं विडंबन करणं, त्या बाईची हाय तुम्हाला लागेल, काळ कधी विसरणार नाही तुम्हाला. तिला ज्यांनी ज्यांनी तिला खाली पाडायचा प्रयत्न केला, आज ती त्यांच्या नाकावर टिचून वरती आहे. राज्यसभेत मेंबर आहे ती, ती राज्यसभेत मेंबर आहे, तिच्या कर्तृत्वावर आहे, तिच्या हुशारीवर आहे, तिच्या अभ्यासावर आहे. विडंबन तिने कोणाचं कधी केलं नाही. वक्फ बोर्डचं तिने मुसलमानांच्या सगळ्या गोष्टी हाणून पाडल्या आहेत. तुमची वक्फ बोर्ड खरं खो काय आहे आणि वक्फ बोर्ड कुठल्या लॉ खाली आहे हे तरी तुम्हाला माहिती आहे का? ते जे विडंबन केलं आहे ज्यांनी मेधा कुलकर्णींचं, ती बाई आहे आणि तिला काय म्हणतात त्याला न्यूसन्स व्हॅल्यू नाही आहे. ती समजा खरंच कोर्टात गेली ना तर या लोकांची पळताभोळी होईल, पण ती त्या लेवलवर जाणार नाही असं मला वाटतं. त्यामुळे सुसंस्कृत आणि निवडणुका खूप लांब नाही आहेत. मी शशिकांत भाऊ सुतारांना, पृथ्वीराज सुतारांना, चंद्रकांत मोकाट्यांना, हे जे कोथरूडचे जे उबाठाचे जे नेतृत्व आहे काय म्हणजे पुण्यात तर यांना फटका बसेलच, पण कोथरूडमध्ये सुद्धा बसल्याशिवाय राहणार नाही. मेधा कुलकर्णीचे जे सपोर्टर आहेत हे विसरणार नाहीत. मतदान लांब नाही आहे. आज एवढंच. धन्यवाद.